हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of APMC. APMCमध्ये ए म्हणजे ॲग्रिकल्चरल, पी म्हणजे प्रोड्यूस, एम म्हणजे मार्केट आणि सी म्हणजे कमिटी होत आहे. असे APMCचा full form Agricultural Produce Market Committee होत आहे. APMC. APMCमध्ये ए म्हणजे ॲग्रिकल्चरल, पी म्हणजे प्रोड्यूस, एम म्हणजे मार्केट आणि सी म्हणजे कमिटी होत आहे. असे APMCचा full form Agricultural Produce Market Committee होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.